तर मोड आलेल्या मटकी, मूग आणि चण्याची उसळ करण्यासाठी मी मोड आलेले घेतलेले आहेत. नंतर त्या फोडणीसाठी छान असं तेल गरम करायचं आणि कडकडीत तेल गरम झालं की त्याच्यामध्ये राई टाकायची. राई चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरंही छान फुललं की त्यात कढीपत्ता टाकायचा, म्हणजे त्याचा जो स्वाद असतो ना आपल्या उसळला तो खूप छान लागतो. नंतर कढीपत्ता छान फ्राय झाला तेलामध्ये की त्यात एक मिडियम आकाराचा कांदा टाकायचा, तोही छान शिजवून घ्यायचा, म्हणजे छान परतून घ्यायचा. त्यासाठी मीठ टाकायचं म्हणजे तो लवकर परतला जातो. नंतर अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची एकच बरोबर चमचा मी पेस्ट टाकलेली आहे. खूप मसाला टाकायची गरज नाही लागत, कारण आपण उसळ करत आहे. रस्सा भाजी असते तर जास्त टाकावं लागलं असतं. नंतर टोमॅटो टाकायचा एक मिडियम आकाराचा, तोही छान असा शिजवून घ्यायचा. नंतर शि टोमॅटो शिजला की त्यात हळद, लाल तिखट, मसाला, गरम मसाला आणि धना पावडर हे सगळे मसाले तेलामध्ये छानसे परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तेल सुटलं की त्याच्यामध्ये जी आपली उसळ करायची कडधान्य घेतलेले आहेत, मी मटकी, मूग आणि चणे घेतलेले आहेत, म्हणजे त्याचा छान असा टेस्ट लागते. तर तिन्ही तेलामध्ये परतून घ्यायचे. एक दोन मिनटं तेलात छान असं परतून घेतल्यानंतर थोडंसं अगदी पाणी टाकायचं, अर्धा ग्लासभर, आणि ते पर शिजवून घ्यायचे. पाच ते सात मिनटात आपली भाजी शिजवून उसळ तयार होते. वरून कोथिंबीर टाकायची. चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर ही खूप छान लागते. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.